नमस्कार, आज आपण बनवूया सर्दी खोकल्यावर गुणकारी असा आलेपाक. आलेपाकसाठी जुनं आलं वापरावं, म्हणजे आतून पिवळं असलेलं आलं वापरावं. आलं स्वच्छ धुवून घ्यावं व सोलून घ्यावं. अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने आलं सोलावं, म्हणजे आलं लगेचच सोलून होतं. आलं सोलून झालं की त्याचे बारीक तुकडे करून घ्यावे. इथे मी एक कप आलं घेतलं आहे, तसेच एक कप साखर घेतली आहे. जितकं आलं तितकीच साखर घ्यावी. आलं व साखर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यावे. थोडं पाणी घालून मिक्सरमध्ये त्याची पेस्ट तयार करावी. मग एका भांड्यात एक टीस्पून तूप गरम करावे. त्यात तयार पेस्ट घालावी. मंद ते मध्यम आचेवर सतत ढवळत शिजवावे. मिश्रण आधी पातळ होते व हळूहळू घट्ट होत जाते. मिश्रण घट्ट होईपर्यंत शिजवावे. थोडेसे मिश्रण पाण्यात टाकून पाहावे. जर मिश्रण अशा प्रकारे गोळीबंद झाले तर समजावे मिश्रण हवे तेवढे घट्ट झाले आहे. एका प्लेटला तूप लावून घ्यावे. तयार मिश्रण लगेचच त्या प्लेटमध्ये घालावे. हे मिश्रण लगेचच एका चमच्याने किंवा वाटीने एकसारखे थापून घ्यावे. एक ते दोन मिनिटांनी त्याच्या वड्या पाडाव्या. आलेपाक तयार आहे. ही पौष्टिक आलेपाक वडी खाल्ल्याने भूक आणि पचन सुधारण्यास मदत होते. तसेच घसा खवखवणे, सर्दी आणि खोकला कमी करण्यासही फायदा होतो.